इथे मी कुकरमध्ये दोन्ही पण डाळ आणि भात दोन्ही पण लावणार आहे. त्याच्यासाठी कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी टाकलं आहे आणि वेगवेगळ्या भांड्यांमध्ये इथेही मुगाची डाळ आणि त्याचबरोबर तांदूळ जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि स्पेशली फक्त तांदळामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, डाळीमध्ये आपल्याला काही एक नाही, फक्त पाणी टाकायचं आहे, that's it. आणि आता याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आणि मीठ दोन्ही पण छानपैकी मिक्स झाले म्हणजे आपलं मीठ सगळीकडे लागेल आणि फक्त भात एकाच ठिकाणी खारट आणि बाकीच्या ठिकाणी आणि लागणार नाही. मेक शुअर की खूप जास्त तांदूळ टाकू नका, नाहीतर मग ते भात बाहेर पण येतो. सेम थिंग इथे माझं डाळ जी आहे मुगाची डाळ तीसुद्धा मी धुवून व्यवस्थित ठेवलेली आहे. आणि मूग खायला पचायला खूप इझी असतात, डायजेस्टिव्ह असतात आणि थंडीच्या दिवसांमध्ये याचं सूप म्हणजे याचं पाणीसुद्धा पिलं जातं. सो पोटासाठी स्पेशली हिवाळ्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तूर डाळपेक्षा मुगाची डाळ मी जास्त प्रेफर करते, कारण त्याच्याने ॲसिडिटी होत नाही, पित्त होत नाही. आता इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे कुकरचं आणि नियर अबाउट तीन याच्या शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तो थंड होऊ द्यायचा आहे. तर जसं इथे तुम्ही बघताय की मी इथे तीन शिट्ट्या करतीये आणि पहिली शिट्टी जी आहे ती मोठ्या फ्लेमवर केली आहे, बाकीच्या ज्या दोन आहेत त्याच्यामध्ये गॅस मी थोडा कमी केलेला होता. आणि आता थंड झाल्यानंतर हे बघा आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे, भातसुद्धा आपला रेडी आहे. तर आपल्याला इथे करायचं आहे फोडणी द्यायचं आहे, हिंग घ्यायचं आहे, कढीपत्ता, थोडी मिरची, त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण. तुम्हाला हवं असेल तर टोमॅटो ॲड करू शकतात, पण मी याच्यामध्ये सध्या नाही करणार. मोहरी, जिरं, हळद आणि तुम्हाला टाकायचं असेल तर धने पावडर तेही पण आपण टाकू शकतो. तेल मस्त गरम करून घ्यायचं, छान फोडणी द्यायची आणि फोडणी जर एकदम झणझणीत दिली, छान दिली ना तरच आपलं वरण एकदम टेस्टी लागतं. त्यामुळे फोडणीकडे ही सगळ्यात महत्त्वाची मेथड आहे, कारण की तरच आपलं वरणाला चव लागते. जिरं मोहरी दोन्ही पण चांगली गरम करायची छानपैकी. नंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, कढीपत्ता एकदम क्रिस्पी झाला पाहिजे. आणि नंतर आपण टाकूया लसूण. लसूण मी इथे थोडंसं चॉप करून घेतला आहे, नाहीतर मग काय होतं एकदम बारीक बारीक पीसेस, बरेच जण हे काढून टाकतात, पण ते खाणं खूप गरजेचं आहे लसूण. मी बऱ्याच वेळेस व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. आणि थोडंसं हिंग जो घेतला होता तोही याच्यामध्ये टाकला आहे, मिरच्या ज्या होत्या त्याही याच्यात टाकलेल्या आहेत.
हळद घ्यायची ती पण टाकायची आहे. खूप जास्त हळद टाकायची नाही तर उग्र लागेल. धन्याची पावडर टाकली आहे, तुम्ही जिरा पावडर पण ॲड करू शकता. तुम्हाला अजून काही मसाले ॲड करायचे तर तेही तुम्ही करू शकता, आमचूर पावडर याऊन त्याहून बाकी काही, पण मला थोडं सिम्पल ठेवायचं आहे कारण की सिम्पल जास्त टेस्टी लागतं. त्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे आणि डाळ व्यवस्थित मिक्स करायची आहे, कारण फोडणी आपली झणझणीत लागली पाहिजे. दुसरी गोष्ट, हा जो पिवळा हळदीचा कलर आहे तो सुद्धा आपल्या डाळीला छानपैकी कोट झाला पाहिजे. आणि याच्यानंतर मग आपल्याला हे चांगलं व्यवस्थित परतून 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 घ्यायचं आहे आणि मग आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं कोमट पाणी याच्यात घेतलेलं आहे मी, ते कोमट पाणी टाकलं आहे आणि मस्त असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा, नाही तर मग थोडं पाणी ॲड केलं तर चांगलंच आहे. मी हे भाताबरोबर खाणार आहे म्हणून मला थोडंसं पातळ ठेवायचं आहे याला. आणि मुगाची डाळ आणि तुरीची डाळ ह्या दोघांचंही टेस्ट वेगवेगळी लागते, पण मला मुगाची डाळ जास्त आवडते तुरीच्या डाळीपेक्षा आणि पचायला खूपच हलकी असते म्हणून मी ते प्रेफर करते. हे बघा, ही कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला हवं असेल तर अजून थोडंसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. छान याला उकळवायचं आहे आणि आपण जशी कढी उकळवतो ना त्या पद्धतीने आपल्याला त्याला खळखळ अशी उकळवायची आहे. मी यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं आणि कापलेली कोथिंबीर जी होती ती सुद्धा टाकलेली आहे. आणि साईडने तुम्ही बघू शकतात की मस्त आपली वरणेला वरणाला उकळी येते. ते अजून एक दोन मिनटं मी असं छान उकळू देईल, त्याचा मस्त टेस्ट ॲरोमा याच्यामध्ये उतरला पाहिजे आणि कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. थोडंसं कढईचं जर काही वरण असेल तर ते आपण काढून याच्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे मिक्स करायचं आणि मग नंतर गरम गरम सर्व करायचं. तर वरण आणि भात मला असं वाटतं की आणि त्याच्यावर तूप हवं असेल तर थोडंसं लोणच्याची फोड घ्या किंवा पापडाची चटणी घ्या, साईड डिश म्हणून नाही घेतलं तरी चालतं, पण it is the most amazing dish मला आवडते. त्याही थंडीच्या दिवसांमध्ये गरम गरम वरण भातापेक्षा अजून जास्त चविष्ट काही असू शकत नाही. मला खूप पोळीपेक्षा जास्त भात आणि वरण खूप आवडतो. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही वरण भात आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून काही साईड डिश असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. मी इथे थोडंसं साईडला वरण पण घेते आहे, कारण की थंडीच्या दिवसांमध्ये वरण पिणं ते पण खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही ॲज अ सूप म्हणून पिऊ शकता. मी त्या ॲज it is असंच पिणार आहे चमच्याने गरम गरम, कारण की ते पचायलाही खूप हलकं आहे आणि त्याच्याने थंडी वगैरे काही वाजत नाही. थंडी आता थोडी थोडी वाटते ना आपल्याला बाहेर, तर अशा वेळेस हे परफेक्ट आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचं फोडणीचं वरण करून बघा, खरंच खूप छान टेस्ट लागते. त्याच्यामध्ये जर तुम्ही चिंच टाकली तरी चालेल, पण ते काय होतं मग नंतर त्याची टेस्ट वेगळी लागते, तेवढी झणझणीतपणा लागत नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये स्किप केलं आहे. हा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ आहे, नंतर आपण चिंच आणि टोमॅटो टाकूनही करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thanks for watching. Take care and bye bye.